लेवल बघ, लेवल लेवल बरोबर आहे लेवल. नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोरमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे होली. सावर आम्ही आता तोडाला आलेलो आहे, पण तोडाच्या अगोदर थोडीशी छोटी मोठी पार्टी करत आहोत. पार्टीला बघ विनायक शेठ आहेत. विनायक शेठ, आज काय आणलाय काय?
बियर.
आज बियर मारायची ना, जरा गरम होते. कपिल शेठचा आज उपास आहे, तो थंडा आणि बोलतो मी फळच खाणार. फळ आणलीच बघा, फळ, काजू, वेफर, आवळा, के कलिंगड रुकार.
कर्जाची जावली.
फक्त हे डिश टाकू नका रे, डिश जेव्हा खावायच्या आहेत जराशा. सनी काय काय आणलाय?
कलिंगड.
माल, ग्लास, रॉयल स्टॅग. बाबा बाबा बाबा, इथं बघा पाण्याचीच बॉटल. त्याला यज्ञेशला आता फोन करायला लागेल. गाडी घेऊन पाण्याच्या बाटल्या सांग. कलिंगड आणलाय बघा, अशी मेजवानी आहे मजबूत. थोडासा मस्तपैकी आम्ही चार्ज होतो, नंतर मग होली तोडताना तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. चला तर चेस.
कपिल घे चल. होली की नाम.
इथं कपिल थंडा, सनी थंडा पितोय, फक्त आम्ही दोघं जण बियर पितो. चला, अशी मजा असते हो इथं शेतात यायची, पार्टीची मजा.
गोबी पकोडा.
हे बघा, कोयत्याने मस्त जिबूड कापलन.
गोबी पकोडा.
हे कसला जिबूडच आहे ना ह्यो?
जिबूड.
गोड जिबूड आहे एकदम, अमेरिकन जिबूड.
अमेरिकन जिबू. आणि खायला छान.
आमची अर्धी माणसं येतात, पाचशे आणायला गेले, त्यांना रस्ता भेटत नाही.
हे शंकासूर कुठे आहे?
कोण शंकासूर? शंकासूर ना फोनच लागत नाही त्याचा. शंकासूरचा नंबर 4 नंबर आहेत माझ्याकडे प्रीतमची, पण एक फोन लागत नाही.
नंबर बदललाय.
त्याला आम्ही बर्फ देणार आहोत खावाला. तर मस्तपैकी बघा, चारे चारे बाजूला झाडीच झाडी, म्हणजे थंडगार वारा. आणि नंतर आपण होली तोडायला जाऊ, मग तो कार्यक्रम तुम्हाला दाखवेन सर्व.
एकदम खाली इकडे एरियात यावं.
आमच्यासोबत चोचा आलेला आहे, चोचा. हे बघा, चेस. राकू पण आलेला आहे. राकू बोलतो मी आज थम्सअपच मारीन बोलतो. आणि इथं यो बोलतो माझा उपास आहे बोलतो, आज उपास आहे ना?
उपास आहे. चिकन खाऊन उपास आहे.
हा, चिकन खाऊन उपास आहे आज बोलतो.
चिकन खाऊन उपास आहे.
ना मग हा इथे पुढे ये रजनीश.
खातो ना चिकन?
खाल्ला आता.
अरे मग खा ना मग भाई.
ये इथे. ये.
ए तू खाऊ नको, ए तू खाऊ नको, तू खालाच ना. चिकन खाऊ नको. अकरा आयटम पण भारी आहे एकदम. हे बघ, पाहिजेल ते काढले दिले.
हे भाऊजी कुठे?
कलिंगड
भाऊजी झोपलाय घरी, नाही नाही.
पण का सांगितलं
थंडा दे, थंडा दे त्याला.
हे बघ, अंकुश आलेला आहे. तो बोलतोय मी आज बॉगदेशी बोलतो.
याचाच मनगुट उरवीन डायरेक्ट.
त्याचा नको राजा. ए ए अंकुश, गेल्या वर्षी पोली दिल्या समीक्षाला, कुठच्या दिल्या बोलते बायकोनी बनवले, तर त्याला हलत कुंकू लागलेलं होतं पण.
काय रे?
ही गोष्ट कुठं आली?
अरे काय तुझा कसा बोलाचा काय समजत नाही हो. आईस्क्रीम सांगितल्यास त्याच्यात पण अर्धवट आणल्यास.
घे फोन दे.
तुला सांगितलेलं 25 आणल्यास 15.
ए ए प्रीतम, तू भडकाचा नाही हं, मस्ती करता ये, एवढा लक्षात घ्यावाचा का बारका पोर होता भडकाला.
तुझा आहे काय? मी त्याचा आहे काय?
ए नगरवाले हो.
आता साई आपला एक विषय आहे,
ए तुला तिथे बोलवतो जा.
साईनगरचे जुने रहिवासी, जुने रहिवासी रोहन.
साईनगरचे जुने रहिवासी, तर चोचा नाव कसा पडला हे तुम्हाला स्टोरी सांगतील.
प्रीतम, प्रीतम ये ना
ए विचार
तर शेपूट.
काय पालीची शेपूट.
शेपूट.
कोणच्या घरात?
घरानच खाली.
त्यांचे
घरातच, स्वतःच्या घरात. तर याला लागले दुसऱ्या दिवशी सर्दी.
हा पालजी चोपडा.
सर्दी. त्याचाशी झाला त्याचा नाक मोठा. कौशी झाला नाव भरला चोचा.
तो किती वर्षाचा होता?
तो यो. फुटली होती मी.
मग काय कपिल, तुझी घुस घुस अख्खी खाईल तो कच्ची तुमची घुस. पोकळ फटका, हे असं पोकळ फटका आहे सुतारांचं.
अरे मी तरी मसूर.
प्रीतम पिंपळकर. आता लाकडाचा जमाना गेला तर फायबरचा आहे, ते असं तोरत नाही, फायबर कटिंग मशीन डायरेक्ट.
जोरूच नाही. गेला जोर.
आई भवानी माते की.
माझ्या हल्दीच्या पाटला बसला गे.
कपिल, एक गाणं बोल, हावलीचा गाणं बोल.
रे करत तू देव आमचे दाराशी हाय शिमगा.
दाराशी हाय शिमगा.
बोल.
ए ए सनी, तुला काय बोलायचं आहे याच्यावर प्रीतम बद्दल?
कोणाबद्दल? काय ना, जोर गेला प्रीतमचा, खपला स्टॅमिना.
ए हे नाईक, तुला काय बोलायचं?
प्रीतमचा गेलाय जोर, जोर गेला आता.
गेलाय जोर. आता आपण जाणार रोहन शेटकडं, ॲडव्होकेट रोहन, तुला काय बोलायचं आहे
दीपक आपला साईनगर फ्रीज मध्ये.
प्रीतम बद्दल?
मग काय दुसरा?
नाही नाही.
काय नाही बोलायचं ना? तुमचं लंगोटी यार ना प्रीतम, तर तू काय बोलशील?
कोणत्या दुकानात तू?
सुतार आहेत ते.
आता आम्हाला 100 प्लेअर सुपारी दिला नाकणी नेऊन.
सुतार आहे.
घे आई भवानी माते की. घे आई माऊलीचा उद्या उद्या. या या बाजूला फिरव.
अरे त्याची जोडून जा ना मागे.
हेलकोट हेलकोट. होली अन्न सोपी गोष्ट नाही आहे. आडी अडचणीतून हे बघा, इथून इथून यायचं आहे आम्हाला. यज्ञेश इथून रस्ता क्लिअर करते. <laughs> जाय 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 जाय. ए झाड तोड, झाड तोड, यो अडचण आहे, झाड तोड. घ्या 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 घ्या, चला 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 चला.
खाली बघा.
हेलकोट हेलकोट हेलकोट.
डोक्या कुठे घेतास तू?
रोहन, तुझी काय ख्वाहिश आहे?
मला मंडळांची काय का मी आवाज ना बुद्धीवर.
ए नको टाइमपास नको, म्हणजे होळी जाऊन दे. मी आता मग बघ.
एनर्जी घे, एनर्जी घे, एनर्जी घे, एनर्जी.
इथं काय आम्हाला होली येई नाही, आज टाकलून सगळी जण. इथं बघा, काढ कापू कापू काय नको कापू. इथं प्रीतम सुजला आहे बघा, प्रीतम. हा टाक परलं, टाक टाक परलं याचे बघा, टाक परलं.
जाय जाय
अरे काय करतो?
टांगली जिच्यावरी जिच्याची टांगली.
आंब्यावरी. बाय थांबा ए, थांबा ए. प्रणितनी तर डोक्यावर घेतलंय पूर्ण.
जाऊन दे काय.
ए पाठची धरा रे.
कठीण.
भरपूर गल्ली गुच्छीतून आणलेली आहे.
जाय जाय.
होलीली आहे, होली आणलेली आहे जागेवर. आता खड्डा खोदण्याचं काम तो बघ प्रीतमचा आहे, तो येईल आणि खोदल. ए कपिल, गाणं बोलत असते खड्डा खोदताना, गाणं बोल, गाणं बोल. बस.
पावडा कुठं आहे? पावडा
अरे राजा माझा. ए
कसा बोकाल आहे ते भाऊ.
पंक्चर, ए पंक्चर, ए आये आला भिजा रोनक. ए रोनक, तुला कोणी भिजवला? आयला जा भिजवता, घे बॅग, घे गटराचा पाणी आणि उरव. बघा, ऋषी दादा आणि ऋग्वेद भेटलेला आहे. हॅपी होली ऋग्वेद, ऋषी दादा. <laughs> ओय जाय जोय जाय या आहे माऊलीचा उद्या उद्या. ए तिथं धरा, तिथं धरा. ए तिथं धरून ठेवा. ए धरा ए. अशा तऱ्हेने आपली होली लागलेली आहे बघा. तर मस्तपैकी <laughs> इथं आपला कॉन्ट्रॅक्टर प्रणित रेती, माती, सिमेंट, डांबर त्याच्या हिशोबाने बोलतो बरोबर आहे बोलतो. आता लेवल बरोबर आली. लेवल, ए लेवल बरोबर आहे काय? ए प्रणित, लेवल बरोबर आहे? लेवल लेवल बरोबर आहे, लेवल बरोबर आहे, लेवल बरोबर आहे. <laughs> लेवल बघ, लेवल इथं लेवल बरोबर आहे, लेवल लेवल बरोबर आहे, लेवल बरोबर आहे, लेवल लेवल बरोबर आहे. या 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 या.
बाबू.
बाबू तिकडे बघ.
अय्या.
बघ, पहिल्यांदाच.
तो मना बघला का नरतय. आता होली आपल्याला लावायची आहे, तर सर्व लाकडं पेंडा वगैरे रचून घेतो सर्व अगोदरच. भरपूर मेहनत करून लाकडं आणलेली आहेत कुठून कुठून. अशा तऱ्हेने होलीला आपण अग्नी लावलेली आहे. तर या अग्नीमध्ये प्रीतमने मागितलेला आहे भावातला बहिणीच पाहिजे 5 फेऱ्या मारून. आणि तिथं नोन्याने पण मागितलेलं आहे वाटत भावातला बहिणीच पाहिजे. मीनी मागितला, तुम्ही मागितलंच का नाही? बस बस बस. साहिल, मी तुझ्यासाठी मागितलाय, नोव्हेंबर पर्यंत तुझा उरकल.
26 काय 27?
नाही, तो 26 आहे, 26.
आणि लग्न केला काय बोकड फ्री.
<laughs> बोकड फ्री.
फिरवा ए फिरवा, मागण्या मागा सगळ्या, एकूण एक मागण्या मागा. कपिल, मागलीस ना? विनायक, फॅक्टरीला माणसं कमी पडतात. प्रणित, तुला काय बोलायचं याच्यावर?
नाही, पाच फेऱ्या मारून त्यांनी मागितलाय. भावासला बहिणीस मागितली त्यांनी. पाच वेळा समय फिरवली होळीला.
ए, साईनगर जमा झालेला आहे आणि अशा तऱ्हेने आपल्याला होलीला अग्नी लागून. आणि इथं यज्ञेश बघा फरसाण वाटतंय, फरसाणचं काम करतोय. फरसाण वाटा वाटा, फरसाण वाटायलाच पाहिजे.